एका परिसरात राहणाऱ्या तरुणाच्या प्रेयसीने बचत गटाचे कर्ज काढून प्रियकरास गाडी घेण्यासाठी पैसे दिले. त्याचे हप्ते भरण्यावरून दोघांमध्ये वादावादी होऊन प्रियकराने प्रेयसीस मारहाण केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी विश्रामबाग परिसरात घडला. या प्रकरणी प्रेयसीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तिच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सागर अशोक पाथरवट, वय वर्ष 28, राहणार जत याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी तरुणी ही शहरातील विश्रामबाग परिसरात राहते. तिचा प्रियकर हा जतमध्ये राहतो. संशयित सागर पाथरवट याला मोटरसायकल घेण्यासाठी त्याच्या प्रेयसीने बचत गटातून कर्ज काढून दिले होते. सदरच्या पैशांचे हप्ते भरले नाहीत म्हणून बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास दोघांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी चिडलेला प्रियकर पाथरवट याने तरुणीला मारहाण करत जखमी केले. घडलेले या प्रकारानंतर पीडित तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सागर पाथरवट याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.